अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि घंटीच्या चिन्हाचं बटन दाबा, म्हणजे आमचे नवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. मित्र मैत्रिणींनो, पोल्ट्री फार्म किंवा kukut palan हा असा व्यवसाय आहे ज्याच्यात फार क्वचित वेळेलाच मंदी येते. अंडी आणि चिकन यांचं मानवी आहारात एक महत्त्वाचं स्थान आहे. ह्यांचा समावेश पौष्टिक अन्न घटकांमध्ये होतो, त्यामुळे ह्यांची बाजारात सतत मागणी असते. हा व्यवसाय कमी जागेत थोड्याशा भांडवलावरही सुरू करता येतो, म्हणून शेतीला जोडधंदा म्हणून किंवा पूर्णपणे स्वतंत्र व्यवसाय म्हणूनही kukut palan करण्याचा विचार बरेच शेतकरी करत आहेत. पण नव्याने या व्यवसायात उतरणाऱ्या लोकांना ह्या अनेक प्रश्न पडतात. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण कुक्कुटपालनाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्यवसायासाठी कोणत्या जातीची कोंबडी निवडावी. मांस, अंडी देण्याची क्षमता ह्यानुसार प्रत्येक जात वेगळी आणि वैशिष्ट्यपूर्ण असते. मांस खास अंडी देण्यासाठी किंवा दोन्ही वापरासाठी आणि विशेष वापरासाठी अशा आधारावर कोंबड्यांच्या वेगवेगळ्या जाती आहेत. मांसासाठी गिरिराजा, वनराजा, श्रीनिधी, कलिंगा ब्राऊन, कुरोइलर ह्या विविध जाती प्रसिद्ध आहेत. तर अंडी उत्पादनाच्या दृष्टीने Rhode Island red, black Australorp, Delham red, Swarnadhara, Gramapriya, Gramshree, Manjushree, brown leghorn या जाती प्रसिद्ध आहेत. आणि मांस व अंडी या दोन्ही वापरासाठी D P, D P cross, Satpura, Sahyadri, Kaveri, Nicobari, R R ह्या जाती उपयुक्त आहेत. सोबतच कडकनाथ, सिल्की, असील, नेकेड नेक ह्या जाती त्यांच्या विशेष गुणधर्मामुळे प्रसिद्ध आहेत. ह्या सर्व जाती भारतीय हवामानात पालन करता येण्यासारख्या आहेत. कोंबड्यांना द्यायच्या खाद्याच्या दृष्टीने विचार केला तर वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर खाद्य बदलत राहावे लागते. जसे की एकवीस दिवस पूर्ण होईपर्यंत पिलांना चिक स्टार्टर हे खाद्य द्यावे. ह्यात अठरा ते एकोणीस टक्के इतक्या प्रमाणात प्रथिने असतात आणि ह्या दिवसात पिल्लांची वाढ झपाट्याने होते. पुढे कोंबडी पालनाच्या मूळ हेतू लक्षात घेऊन तिला दिल्या जाणाऱ्या खाद्याचा विचार करणे गरजेचे असते. जसे की मांस विक्रीसाठी पाळल्या जाणाऱ्या कोंबड्यांसाठी चिकन फिनिशर द्यावे. हे पिल्ले एकवीस दिवसांची झाल्यापासून ते विक्रीपर्यंत द्यावे. ह्याने वजन जलद गतीने वाढते. सोबत पुरेसे जीवनसत्व आणि लिव्हर टॉनिकही द्यावे. आणि अंडी उत्पादनासाठी कोंबड्या पाळल्या असतील तर त्यांना एकवीस दिवसांचे झाल्यापासून ते त्यांनी अंडी देण्यास सुरुवात करेपर्यंत ग्रोवर हे खाद्य द्यावे. ग्रोवर वजन वाढीपेक्षा योग्य शारीरिक वाढीसाठी उपयुक्त असते आणि त्यामुळे अंडी पौष्टिक बनतात. अंडी उत्पादनासाठी त्यांना लेअर फीड द्यावा. लेअर फीड म्हणजेच उच्च ऊर्जा आणि प्रथिने असणारा आहार आणि ह्यासोबत पाच टक्के अतिरिक्त कॅल्शियम आणि लिव्हर टॉनिकही द्यावे. हे झालं कोंबड्यांच्या जाती आणि त्यांच्या खाद्याबद्दल. पण त्यांच्या पालनासाठी जागा किती लागते हेही पाहायला हवं. पालनाच्या पद्धतीनुसार जागा किती लागेल हे ठरवलं जातं. बंदिस्त डीप लिटर ही एक kukut palan पद्धत आहे, ज्यात भुशाची गादी तयार करून त्यावर कोंबड्या पाळल्या जातात. मांस उत्पादनाचा हेतू असेल तर प्रत्येक कोंबडीसाठी दीड ते दोन वर्ग फूट एवढी जागा असणे गरजेचे आहे आणि अंडी उत्पादनाचा हेतू असेल तर प्रत्येक कोंबडीसाठी चार ते पाच वर्ग फूट एवढी जागा असणे गरजेचे आहे. अजून एक पद्धत म्हणजे अर्धबंदिस्त किंवा मुक्त संचार पद्धत. यात दिवसा कोंबड्या मोकळ्या सोडून केवळ रात्रीच्या निवाऱ्यासाठी त्यांच्यासाठी शेड बांधलेले असते. कोंबड्यांचे उष्ण हवामानात रक्षण करणे हा एक महत्त्वाचा भाग आहे. कोंबड्यांना घाम येत नाही, त्या मोठ्याने श्वास घेऊन शरीरातील उष्णता बाहेर काढतात. शेडला परावर्तित होणारा शुभ्र पांढरा रंग मारल्याने उन्हाळ्यात सूर्यकिरणे परावर्तित होऊन कोंबड्यांचा उष्णतेपासून बचाव होतो. शेडची रुंदी तीस फुटापेक्षा जास्त नसावी. शेडची लांबी पूर्व पश्चिम असावी. शेडच्या भिंती जास्त उंच नसाव्यात. शेडमधल्या पडदे उघडझाप करता येण्यासारखे असावे. उन्हाळ्यात त्याच्यावर पाणी शिंपडावे. मुक्त पद्धतीने पालन केले असल्यास जमिनीवर सुद्धा पाणी शिंपडावे. यासोबतच विविध आजारांपासून बचाव करण्यासाठी कोंबड्यांचे योग्य लसीकरण करणं देखील महत्त्वाचे आहे. जन्माला आल्यापासून काही ठराविक दिवसांमध्ये लसीकरण करावे. पहिल्या दिवशी मरेक्स एच व्ही टी चे लसीकरण मानेतून द्यावे. सातव्या दिवशी रानीखेत किंवा मानमोडी लसोटा याचा एक थेंब डोळ्यावाटे किंवा नाकपुडीतून द्यावा आणि अशाच प्रकारे चौदाव्या दिवशी गंभोरो I B D चा थेंब द्यावा. एकविसाव्या दिवशी लसोटा बूस्टर पिण्याच्या पाण्यातून द्यावा आणि अठ्ठावीसाव्या दिवशी पुन्हा अशाच पद्धतीने गंभोरो I B D द्यावा. देवी आणि फाऊल पॉक्सचं इंजेक्शन चामडी खालून पस्तीसाव्या दिवशी टोचावे. अंडी उत्पादनाच्या हेतूने ठेवलेल्या कोंबड्यांना दर महिन्याला बूस्टर डोस द्यावा. आता पाहूया लिटरची काळजी कशी घ्यावी. भाताचे तुसे, लाकडाचा भुसा, शेंगांची टरफले, पोयटा माती किंवा पांढरी माती, चुना मिश्रित माती ह्यापैकी जे तुम्हाला स्वस्त वाटेल त्याचा लिटर म्हणून वापर तुम्ही करू शकता. लिटर हे कोरडे राहील याची सतत काळजी घ्यावी. लिटर योग्य वेळी बदलावे. लिटर वरवर हलवावे किंवा खालीवर करून घ्यावे. कुठल्याही लिटरमध्ये नेहमी दहा टक्के चुना मिक्स असावा. अचानक रात्री लिटर ओले झाले तर दहा ते पंधरा टक्के चुना मिक्स करून चांगले हलवून घ्यावे आणि दुसऱ्या दिवशी बदलावे. लिटरचा वास येऊ लागताच बदलावे किंवा ई एम सोल्युशन स्प्रे करावा. लिटरमधून आजारांचा प्रसार होणार नाही याची दक्षता सुद्धा घ्यावी. तर ही होती कुक्कुटपालनाविषयी माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.
अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ग्रेट महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.